या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपल्या सर्वांच्या मतरूपी आशीर्वादानं या ठिकाणी संपन्न झाली आणि त्या माध्यमातून आपण सर्वांनी बसून समोरचे काही महत्त्वाचे प्रतिनिधी आणि आपले काही प्रतिनिधी बसून त्या ठिकाणी संपूर्ण निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. परंतु माघारीच्या दिवशी आपल्याला 9 जागा बिनविरोध करण्यामध्ये यश आलं आणि उर्वरित 9 जागासाठी निवडणूक लागली. निवडणूक लागली असताना सोसायटी मतदारसंघातून 5 जागा आणि व्यक्तिगत आणि इतर राखीवमधून 4 जागा अशा 9 जागांचं आज या ठिकाणी मतदान झालं. आणि त्या मतदानामध्ये खऱ्या अर्थानं आता सगळ्यांनीच सांगितल्यानुसार राजू शेठनी शेवटी सांगितलं की 18च्या 18 संचालक हे आपल्या या सहकारी क्षेत्रातील एक विचारानं आलेले आहेत. ज्यांना राजकारण करायचंय त्यांना ते राजकारण करू द्या, परंतु सहकार क्षेत्रामध्ये या ठिकाणी स्वर्गीय साहेबराव सातकर पाटील असतील, स्वर्गीय घुमटकर साहेब असतील आणि त्यावेळचे सगळे जुने मंडळी यांनी खऱ्या अर्थानं या सहकाराला आपल्या Khed तालुक्यामध्ये सुरुवात केली आणि त्या माध्यमातून हा सहकार टिकवण्याचं काम बिनविरोधपणे सगळ्या सहकारी संस्थांवर तेव्हापासून झाला. आणि हे होत असताना प्रत्येक संस्थेचा फायदा आणि या संस्थांमधल्या पदाधिकाऱ्यांच्या पाठबळावरच खऱ्या अर्थानं आजपर्यंत जे जे आमदार असतील, खासदार असतील, ते ते सर्वांना या संस्थांचंच पाठबळ मिळालं. जी मंडळी या ठिकाणी प्रक्रियेत आहेत हीच रात्रंदिवस त्यांच्यासाठी झटली, परंतु खऱ्या अर्थानं या संस्थांना लक्ष्मी म्हणून मानण्यापेक्षा या संस्थांवर कायमस्वरूपी टीका करायचा प्रयत्न केला आणि त्यामुळं काही लोकांना आपल्या मोठ्या मोठ्या निवडणुकीमध्ये आपण जवळून पाहिलं की अपयशाला सामोरं जावं लागलं. एवढं होऊन सुद्धा या ठिकाणी ही निवडणूक लागली तरी सुद्धा विनायक शेठ तुमच्यासारख्या सर्वांनी जे सहकार क्षेत्र टिकलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे म्हणून मनापासून आपण या ठिकाणी एकत्र येण्याचा सर्वांनी प्रयत्न केला.
त्यामध्ये सोसायटी गटातून असेल, व्यक्तिगत गटातून असेल, ज्यांना अपयश आलं त्यातले काही मंडळी आपल्या विचाराचे सुद्धा होते, काही जरी नव्हते तरी सहकार क्षेत्रामध्ये त्यांचंही काम आहे. आणि आपापल्या इच्छेनं म्हणण्यापेक्षा ही निवडणूक जर महत्त्वाच्या लोकांनी लक्ष घातलं असतं तर बिनविरोध झाली असती. त्यामुळं या ठिकाणी मी आदरणीय नानासाहेब टाकळकर असतील, भास्करराव जगदाळे असतील आणि जुन्या कमिटीमधील नामदेवराव कलवडेंसहित अनेक मंडळी यांनी सुद्धा थांबायचा निर्णय घेतला आणि जी लोक तुम्ही सर्व मंडळी द्याल त्यांच्या बरोबरीनं आम्ही सर्वजण आहोत अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली. आणि त्या भूमिकेतून काही वेळेस टीका केली जाते की ज्या ज्या मंडळींना अनेक दिवस सहकारामध्ये साथ दिली त्यांनाच पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी त्या संस्थेवर काम करायची संधी पुन्हा पुन्हा दिली जाते. दोन चार संचालक सोडले तर आज आलेल्या सर्व संचालकांमध्ये सगळेच संचालक जवळजवळ 12, 13, 14 संचालक हे नव्यानं पहिल्यांदा आलेले आहेत. त्यामुळं या संस्थेवर नवीन लोकांना सुद्धा संधी देण्याचं काम या जुन्या लोकप्रतिनिधींनी सहकारात काम करणाऱ्या या मंडळींनी दिलेले आहे. परंतु एखाद्या संस्थेला सारखं सारखं नाव ठेवणं हेही काही खरं नाहीये. परंतु मला अनुभव आहे, जो खरेदी विक्री संघाला यापुढे किंवा सहकारी संस्थांना नाव ठेवेल त्याचं भविष्यात काही खरं नाही. कारण मार्केट कमिटीच्या वेळेस नाव ठेवलं, खरेदी विक्री संघाच्या अनेक गोष्टीवर आरोप या ठिकाणी केले आणि त्या ठिकाणी महत्त्वाच्या व्यक्तीवर आरोप केले जातात. मला समोरच्यांना सांगायचंय की आपण हे आरोप किती दिवस करणार आहात. काही लोक असे आरोप करतात की दुसऱ्याचं घर चालवण्यासाठीच फक्त संघ चालवला जातो, परंतु या संघाचा किती फायदा आहे आपण आता सोयाबीन खरेदीमध्ये सर्वांनी पाहिलंय. इतरही सर्व गोष्टीमध्ये खरेदी विक्री संघाचा फायदा शेतकऱ्यांसाठीच होत आलेला आहे आणि ही संस्था केवळ कागदावर न राहता एक चांगल्या पद्धतीनं टिकवण्याचं काम आजपर्यंतच्या या सर्व मंडळींनी केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस आहे. प्रत्येक निवडून आलेल्या संचालकाचं नाव न घेता वेळेअभावी निवडून आलेल्या आणि बिनविरोध झालेल्या सर्व संचालकांना या ठिकाणी मनापासून या तालुक्याचा आमदार या नात्यानं आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या या संस्थेवर सर्वच्या सर्व 18 संचालकांनी एकमतानं, एकजुटीनं, एक विचारानं चांगल्या पद्धतीनं काम करा. खऱ्या अर्थानं सहकाराबरोबरच विकासात्मक काम करण्याची जबाबदारी तुमच्या सर्व मंडळींनी आमदार या नात्यानं मला 3 महिन्यापूर्वी दिलेली आहे आणि ती जबाबदारी व्यवस्थितपणे पेलवण्याचं काम तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्यानं या ठिकाणी होत आहे. या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी मनापासून सहकार्य केलं त्यामध्ये सगळीच मंडळी आहेत. विजू शेठ सभापती आहेत, भाऊसाहेब होरे आहेत, या ठिकाणी संजू शेठ घनवट आहेत, इतरही सर्व राजू शेठ आहेत आणि इतरही सर्व मंडळींनी या ठिकाणी मदत करण्याची भूमिका, सहकार्य करण्याची भूमिका त्या ठिकाणी कायमस्वरूपी दाखवली. जी मंडळी यापूर्वी थांबली त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि आत्ताच विश्वासरावांनी जो विषय मांडला त्या मताशी मीही सहमत आहे की आपल्या सर्वांच्या विश्वासावर या ठिकाणी आपले मांडेकर साहेब संतोषराव अशोकराव मांडेकर यांनी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांवर विश्वास ठेवला. त्यांनी सुद्धा त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न केले, कुठेही ते प्रयत्नात कमी पडले नाही हे मी जवळून आपण सर्वांनी पाहिलंय. परंतु आपल्या सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी प्रामाणिकपणे गावापासून तर सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. त्यामुळं मी जरी आमदार असलो तरी वरिष्ठ म्हणून या ठिकाणी सहकारामध्ये काम करणारे ही सगळी मंडळी, अण्णा तुम्ही सगळी मंडळी आहात. ज्यावेळेस आपण स्वीकृत संचालक या ठिकाणी घेणार आहात त्यामध्ये प्राधान्यानं या ठिकाणी अशोकराव मांडेकरांसहित इतरही 2-3 व्यक्ती या ठिकाणी इच्छुक आहेत. आपण त्यांचा योग्य पद्धतीनं नक्की विचार कराल याची मला जाणीव आहे. पत्रकार बंधूंनी सुद्धा वेळोवेळी या निवडणुकीमध्ये सहकार्य करण्याची भूमिका ठेवली, त्यांनाही धन्यवाद देतो. सर्व मतदारांना धन्यवाद देतो आणि निवडून आलेल्या महिला प्रतिनिधींसह सर्व संचालकांना शुभेच्छा देऊन थांबतो. रामकृष्ण हरी.